माणगाव तालुक्यातील साई ग्रामपंचायत हद्दीतील साई बौद्धवाडी येथील बौद्ध समाज मालकीच्या जागेत अनधिकृत अंगणवाडी बांधण्यात येत असल्याने बौद्धवाडी ग्रामस्थांनी स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी माणगाव पंचायत समिती कार्यालयाबाहेर उपोषण केले. बौद्धवाडी येथे बांधण्यात येणाऱ्या अंगणवाडीचे ग्रामपंचायतीकडून कोणताही ठराव नसताना, निविदा जाहीर न करता, जागेबाबत सहमतीपत्र न घेता अठरा जानेवारीपासून बांधकाम सुरू झाले. ग्रामस्थांनी याबाबत संबंधित अधिकाऱ्यांना विचारले असता उपसरपंचांनी शिवीगाळ केल्याचे ग्रामस्थांनी सांगितले. याबाबत माणगाव पोलीस ठाण्यात तक्रार सुद्धा दाखल केली आहे. तसेच अंगणवाडी संबंधित कार्यालयात पत्र देऊन कळवण्यात आले असून राजकीय प्रतिनिधींद्वारे ग्रामस्थांवर दबाव टाकण्याचे काम अधिकारी करत असल्याचे देखील ग्रामस्थांनी सांगितले. तरी न डगमगता ग्रामस्थांनी पंचायत कार्यालयासमोर उपोषण करत जागा रिक्त करून द्यावी आणि बांधकाम तोडावे अशी मागणी केली आहे. यावेळी सार्वजनिक बांधकाम विभाग उपअभियंता सूर्यवंशी यांनी सांगितले की, सदर जागेबाबत जिल्हा परिषद कार्यकारी अभियंता यांनी माहिती मागितली असून माहिती सादर करण्यासाठी पंधरा दिवस मुदत मिळावी, त्यामुळे तोपर्यंत ग्रामस्थांनी उपोषण मागे घ्यावे अशी विनंती सूर्यवंशी यांनी केली. मात्र ग्रामस्थांनी सार्वजनिक बांधकाम विभाग उपअभियंता यांच्या लेखी आश्वासनानंतर उपोषण स्थगित केले आहे.
अंगणवाडीचं बांधकाम अनधिकृत चालू आहे. त्या बांधकामाची कुठलीही परमिशन नाही, ठराव नाही किंवा कुठला ठेकेदार आहे या कुठल्याही गोष्टीची मान्यता नसताना, माहिती नसताना ते काम बी डी ओ साहेब असतील, अभियंता बारापत्रे साहेब असतील, ह्यांनी कुठल्या पद्धतीने त्यांची कागदपत्र पाहणी केली असेल हे माहीत नाही. परंतु ते ते काम अलिबागपर्यंत जातं, सिओनपर्यंत जातं, त्याला मंजुरी मिळते, काम होतं, त्याला एक स्लॅबसुद्धा होतो. तरीसुद्धा त्या कामा कामाची आम्ही कायम आठ महिने दखल घेतली असूनसुद्धा आठ महिने आम्ही पत्रव्यवहार प्रत्येक ऑफिसला केलेला असताना प्रशासनाने आम्हाला आजपर्यंत कुठल्याही प्रकारचा पॉझिटिव्ह असं उत्तर आलेलं नाही की त्यांची चूक आहे हे ते आजपर्यंत कबूल केलेली नाही आहे. परंतु आमचे कागदपत्र जेव्हा जेव्हा आम्ही त्यांच्या टेबलावर ठेवलेले आहेत तेव्हा त्यांनी ते न बघता सिओनच्या सिओनच्या टेबलवर तर त्यांनी असं पाहिलं की त्यांनी आम्हाला सुरुवातीला आम्हाला बी डी ओ साहेबांनी सांगितलं की आम्ही मी अहवाल पाठवलेला आहे, तो अहवाल तुमचा याच्या दिवशी वाचन होईल, सुनावणीच्या दिवशी एकोणतीस तारखेला सुनावणी झाली, वाचन होईल आणि त्या वाचनाच्या वेळेस आम्ही आम्ही त्याच्या अपेक्षा करत होतो की तो अहवाल वाचला जाईल, परंतु तो अहवाल न वाचता तिथे जागेसंदर्भी प्रश्न उपस्थित केला गेला. ती जागा मूळ मालक कोण? आम्हाला साहेब एवढंच म्हणावं असं वाटतं, त्या मूळ मालकाला शोधण्याचं काम सी ओ साहेबांनी करायला हवं होतं. कारण कारण की ते क अगोदर त्या ते काम सुरू करण्या अगोदर त्यांनी त्या पद्धतीचे सगळे त्यांच्या सा कर्मचाऱ्यांकडून ते त्या पद्धतीची कागदपत्र घेतली होती का, ह्याची शहानिशा ओ सी सी ओ साहेबांनी करायला हवी होती, परंतु ते उलट आम्हाला करायला सांगत आहेत. अशा प्रकारे आमच्यावर अन्याय आणि अत्याचार होत असून आजही ती अंगणवाडी एक स्लॅब टाकून उभी आहे. तर त्याच्यावर आम्हाला आज जर न्याय मिळत नसेल तर आज आम्ही बेमुदत उपोषणाला आमचा पूर्ण गाव इथं बसलेला आहे. आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही.
पंधरा ऑगस्ट रोजी मौजे साई येथील ग्रामस्थांनी उपोषण उपोषणास सुरुवात पंचायत समितीसमोर केलेली आहे. त्याच्यामध्ये त्यांचा विषय असा आहे की ग्रामपंचायत साई येथे अंगणवाडीचे बांधकाम झालेले आहे. तर त्याकरिता बौद्ध समाजाच्या काही लोकांचा विरोध आहे. तर त्या अनुषंगाने मी त्या त्या अनुषंगाने याबाबत माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद रायगड यांच्याकडे याबाबत सुनावणी झालेली आहे आणि त्या सुनावणीदरम्यान माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी आदेशित केलेले आहे की सदर जागेसंबंधी जागेचे मूळ मालक कोण आहेत त्याचे कागदपत्री नोंदी प्राप्त करा, त्यावर दुसरी जी काही सुनावणी आहे ती घेण्यात येईल व त्याच्यावर निर्णय देता येईल असे आदेशित केलेले आहे. त्या अनुषंगाने पंचायत समिती किंवा बांधकाम जिल्हा परिषद माणगाव उपविभाग यांच्याकडून अशी उपोषणकर्त्यांना विनंती करण्यात येते की त्यांनी साधारण पंधरा दिवसाचा कालावधी आम्हाला द्यावा. वरिष्ठ कार्यालयाकडे चर्चा करून आम्ही त्यांना त्यांची जी काही मागणी आहे ती त्या मागणीचा निपटारा करण्यासाठी प्रयत्न करू.
Sagar डिजिटलच्या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या घडामोडी नियमित पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.